शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
मध्यवर्ती सार्वजनिक शिवजयंती उत्सव महामंडळातर्फे सायंकाळी सहा वाजता मिरवणुकीचे उद्घाटन झाले. त्यानंतर शहरातील मिरवणुकीला सुरुवात झाली. ढोल ताशाचा अखंड गजर, शिवरायांचा जयघोष आणि तरुणाईच्या उत्साहाने श्री शिवजयंतीची मिरवणूक अपूर्व जल्लोषात निघाली.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या प्रमाणात बेळगावात साजरी केली जाते व या मिरवणुकीची सुरुवात नरगुंदकर भावे चौकीतून सुरू झाली असून सर्व नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद या मिरवणुकीला लाभत आहे.
शिवकालीन प्रसंगाच्या सादरीकरणाबरोबरच मर्दानी खेळांच्या आणि ध्वजपताकांच्या सादरीकरणातून शिवशाहीचे आगळे स्वरूप बेळगावकरांना अनुभवास मिळाले.
आपला पत्रा घेऊन जा.
ते हळूवार हाताने करा शिवबा. सवतीचा भाऊ आहे आमचा. असता असा भाऊ रिश्वतखोर तर आम्ही त्याला तिथल्या तिथे गोळ्या घालून मारला असता. रक्ताला चटावलेला वाघ आणि रिश्वतीला चटावलेला सरकारी अधिकारी यांना सजा एकच, गोळ्या घालून ठार मारणे.
माझी कुलकर्णी आला होता.
माहिती आला महाराज साहेबांकडे पण गेला होता रडत. लय छाट माणूस आहे बरं. हम्म.
तिमाजी कुलकर्णीच्या पाठीवर चामडीची एक बी जागा शिल्लक नाही. चटके नुसते चटके. तिमाजीचं वतन जबरदस्तीनं काढून दुसऱ्यांना दिलं, त्याचं किती धन लाभलं? तो महाराज साहेबांचा हुकूम नव्हता. आपण ही आज्ञा केली होती, तीही पाळली. सन्मानाने रवाना केले. आता मामासाहेबांचे जे काही करायचे ते धाकटे आऊसाहेब करतील, तुम्हावर काही येणार नाही.
शिवबा, रामराज्य करता की कृष्णनीती खेळता?
आओ शिवाजी, आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. प्रतापगडचे युद्ध झाले.
क्रांत झाले. मुरारबाजी पडले.
गोष्टीचा विशेष आनंद होतोय आम्हाला.
आनंद ह्या वक्तास?
मिर्झाराजे, असे तू हिमाचल आराध्य दैवत असलेला प्रभू श्री रामचंद्राचे वंशज आपण, आणि आपण आपल्या हातानं गुढी उभारायची सोडून चांद तारा फडकवताय. तोही या रामाच्या भूमी.
राजे, पुन्हा एकदा सांगतो, रामायण अध्यात्म वेगळं आणि राजकारण वेगळं, गल्लत करू नका. एक लक्षात घ्या, तुम्ही इकडे सेतू बांधायला आलाय तुमच्या स्वराज्याचे बुरुज ढासळत असताना.
आठवतोय मिर्झाराजे? चित्तौड गड में गड, चित्तौडगड, बाकी सब गडिया. आठवतोय ना? ती छतवारी टेकडी आठवते?
आणि आठवतो ना अजून अल्लादीन खिलजी, धारातीर्थी पडलेला रतनसिंग रावळ, शिसोद्यांचा राजा लक्ष्मण सिंग. मिर्झा राजे वारकऱ्यांसाठी जसे पंढरपूर तसे राजपूतांसाठी चित्तौड. तिथेच तीस हजार माणसांची कत्तल झाली होती. राणी पद्मिनी आठवते ना? आणि आठवतो ना अजून तिचा शाखा? मिर्झाची एक नाही, दोन नाही, बारा हजार स्त्रियांनी आहुती दिली होती अग्निकुंडात. पुन्हा दोनशे वर्षांनी राणी कर्मावतीचा शाखा. आठवा मिर्झा राजे, आठवा, आठवा ते.
ठरले. शंभूराजांची सारी जबाबदारी महाराजांनी नेताजी पालकरावर सोपवली.
महाराज, शंभूराजांच्या सावलीला देखील चुकून जरी कोणी धक्का लावला तर नारायणपुराच्या माळावर हजारो मुंडकी धडा वेगळे वाट्याला. कंदुरी म्हणजे काय असती हे मोगलासनी त्या दिवशी दावली नेताजी.
नेताजीराव, आपल्या समशेरीला आम्ही साधं सुद्धा लोखंडाचं पात्र कधीच समजत नाही. अहो, ती तर आई भवानीची लवलवणारी सळसळणारी जीभच आहे. एवढा विश्वास आहे.
या फिर जमानत के तौर पर हमें यहां लाया गया है?
दिलेर खान,
मिर्जा जी, समझाइए इसे कि दिलेर खान क्या चीज है, उसकी क्या अहमियत है।
आप यहाँ आइए. देखिए दिलेर खान, ये छोटा सा बच्चा है. इतनी छोटी सी उम्र में हम अपने बच्चे को अपनी छाती से अलग नहीं रख सकते, तो सिवा ने इसे हमारे पास भेजा है. जरा सोचिए, ये करने के लिए एक बाप का नहीं, शेर का कलेजा चाहिए, शेर का.
महाराज आपल्या सैन्यासह अडकून पडले.
अब आएगा असली मजा. मैं मैं खुद अपनी तलवार से उसकी गर्दन उतार दूंगा. आज आज मेरे अब्बा जान की रूह को तसल्ली मिल जाएगी. बहुत खूब.
लाओ उसे. आओ शिवाजी राजे.
तर आदिलशाहीची गादी घेऊ आम्ही.
हम्म, तेवर तो देखो इसके.
क्यों शिवाजी राजे, तुम तो सलाह करना चाहते थे, क्या ऐसे भागकर सलाह चाहते हो? कोई बात नहीं, अब अच्छी तरह सलाह हो जाएगी.
सलाह? कोई सलाह नहीं होगी. मैं तो अभी से मार दूंगा.
ये, ये कौन है? कौन है ये? अरे,
इसे मौत का इनाम दो, पर इसका ईमान तोड़ो. ईमान.
चल चल.
ए हट! जोहर, इनामासाठी इमान विकणारी अवलाद तुमचे. आमची निष्ठा या स्वराज्याची आहे. इथल्या दगड धोंड्यांना स्वाभिमानाचा शेंदूर फासून देव बनवणाऱ्या आमच्या शिवाजी राजांची आमची निष्ठा आहे. या निष्ठेचं मोल तुम्हासनी काय कळणार? अरे फेकलेल्या तुकड्यांसाठी बादशायांचं तळवं चाटणे हे तुमचं इमान. सल्तनतीची पदं मिळवण्यासाठी स्वतःच्या आया बहिणींचा लिलाव करून त्यासनी बादशाही जनानखान्यात कोंबणे ही तुमची निष्ठा.
खामोश!
अरे जा, योच फरक आहे तुमच्यात आणि आमच्यात. अरे तुम्ही दाशींची पदं भोगतायसा आणि आम्ही पदासनी दाशीवानी मागतो. तुम्ही तुकड्यांसाठी जगतायसा आणि आम्ही आम्ही आमच्या मातीसाठी मरतो.
खामोश! टुकड़ों पर पलने वाला कुत्ता कहते हो तुम हमें? सिपाहियों, इसे कुत्ते की मौत मारो, कुत्ते की मौत!
अरे हट, तर तू काय मला कुत्र्याची मौत देणार रे? अरे यो शिवा मरताना देखील शिवाजी राजा म्हणून मरतोय, यालाच म्हणतात मर्द मराठ्याचा बाणा.
बादल, देखते क्या हो? मार डालो इसे!
ऐ काफर!
अरे जा, राज राज जोहर, यो यो सोंगातला शिवाजी बी झुकला नाही. लक्षात ठेव, लक्षात ठेव, एक दिवसाचा शिवाजी व्हायचं भाग्य मिळालं मला. माझ्या जन्माचं सार्थक झालं राजा. तुम्हासी तुम्हासी दिलेला शब्द पुरा केला राजा. राजा, माझा माझा शेवटचा मानाचा मुजरा राजा. जय भवानी.
मामा, आपण गड जिंकल्याची खबर महाराजांनी द्या. त्यांना सांगा तान्यानं गड जिंकला बघ.
तानाजी, अरे उठ ना तानाजी.
अरे दादा उठ ना, डोळे उघड. अरे बघ कोण आलंय बघ.
तानाजी, अरे उठ ना तानाजी. तान्या, अरे तुझा शिवबा आलाय तान्या. तान्या, तान्या. मामा सूर्या.
शिवरायांच्या जयघोषाने अवघे शहर दुमदुमले होते. बेळगावच्या ऐतिहासिक आणि पारंपरिक shivjayanti उत्सव सोहळ्यातील प्रमुख आकर्षण ठरणारी चित्ररथ मिरवणूक यंदाही वैशिष्ट्यपूर्ण चित्ररथांमुळे लक्षणीय ठरली. शिवरायांच्या जीवनचित्रावर आधारित एकापेक्षा एक देखाव्यांनी मिरवणुकीची शोभा वाढविली होती. पारंपरिकतेबरोबरच सामाजिक विषयांवर यावेळी मंडळांनी भर दिल्याचे दिसून आले. भगवे ध्वज, भगवा पताका, भगवे फेटे यामुळे शिवप्रेमींमध्ये स्फुरण चढत होते. त्यामुळे बेळगावच्या रस्त्यांवर शिवशाहीच अवतरल्याचा भास होत होता. शनिवार असल्याने अनेक मावळे कामाला जाऊन पात्राची वेशभूषा करून चित्ररथावर येत होते. त्यामुळे काहीसा वेळ लागत होता. चित्ररथांबरोबरच लेझिम व लाठीमेळे सादर करण्यात येत होते. बेळगावच्या झांज पथकांनी सादर केलेल्या लक्षवेधी ढोलवादनाने मिरवणुकीत रंगत आणली. नरवीर ढोलताशा पथक, मोरया ढोलताशा पथक, शिवगर्जना ढोलताशा पथक यासह इतर ढोलताशा पथकांनी सुरेख असे सादरीकरण करत उपस्थितांचे डोळ्याचे पारणे फेडले. याचे चित्रीकरण करण्याचा मोह शिवभक्तांना आवरला नाही. सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.